तर ते बाबासाहेबांना कालही घाबरत होते, ते बाबासाहेबांना आजही घाबरतात आणि ते बाबासाहेबांना उद्या सुद्धा घाबरणार. ये डर हमें अच्छा लगा और ये डर होना ही चाहिए.
गरीबाच्या हाती भाकर व नटळाच्या कपाळी काठी मारणाऱ्या छत्रपती शाहूराजांना अभिवादन करतो, ज्यांच्या घोड्याच्या टापाच्या पदस्पर्शाने हे महाराष्ट्राची माती पुनीत झालेली आहे, त्या छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले असे म्हणणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करतो. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावरती आधारलेली नसून ती श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे असे म्हणणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊंना अभिवादन करतो. आणि गुलामों की गुलामी खत्म करने के लिए उन्हें बता दो कि वह गुलाम है और अन्याय करने वाले से ज्यादा अन्याय सहन करने वाला बड़ा दोषी है असे म्हणणाऱ्या बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आणि मित्रांनो, मी तुमच्याशी संवाद साधतो. भारतीय संविधानाच्या 75 वर्षाच्या गौरवशाली वाटचालीवरती संसदेमध्ये जे चर्चासत्र चालू आहे त्याच्यामध्ये काल अमित शहा भराळले, ते इतके बरळले की ते तुम्ही ऐका.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
ते असे म्हणतात की तुम्ही आंबेडकर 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 हे नाव सारखं का घेता? ही एक फॅशन झालेली आहे. त्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. अमित शहा, तुम्ही आम्हाला देवाची आणि स्वर्गाची भाकड कल्पना कशाला सांगताय? तुमच्या दळभद्री विचाराचं प्रदर्शन तुम्ही का करताय? आम्हाला नको आहे तुमचा देव, आम्हाला नको आहे स्वर्ग. या भाकड कथा आहे. हजारो वर्ष या देशामध्ये आम्ही या ईश्वरांना, राम, कृष्ण, विष्णू, महेश या ईश्वरांना आम्ही आमचं मानलं. हजारो वर्ष आम्ही त्यांची पूजा केली.
सगळी व्रतवैकली केली, तरीही अस्पृश्य म्हणून आम्ही आमचं जीवन जगत आहे. आमचा उद्धार करायला 33 कोटी देवापैकी तुमच्या देवापैकी एकही देव आला नाहीये. बाबासाहेब आमचे उद्धारकर्ते झाले. पिढ्यान पिढ्या राम कृष्ण विठोबा यांना देव मानणाऱ्या आम्हा लोकांना मात्र तुम्ही लोकांनी पाणवठे, विहिरी, तलाव या स्पर्श करण्यास बंदी होती. कारण आम्ही जर त्या विहिरीला, तलावाला, मंदिराला स्पर्श केला तर तुमच्या वेदमूर्तींचा, धर्म मार्तंडांचा म्हणे धर्म बुडे अशी बावळट आणि खोडचट कल्पना तुम्ही निर्माण केलेली होती. तुमच्या वेदांनी, उपनिषदांनी मनुस्मृती निर्माण केलेली होती. त्याचं दहन बाबासाहेबांनी 1927 साली केलं. महाडच्या चवदार तळ्यावरती केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून केलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने प्रतिक्रांतीला प्रारंभ झाला. बाबासाहेबांनी मानवमुक्तीचा लढा त्या ठिकाणी उभा केला. जो हक्क या देशातील इतर मानवजातीला आहे, इतर लोकांना आहे, सुवर्ण वर्गाला आहे, तो अस्पृश्य वर्गांना सुद्धा मिळाला पाहिजे. या देशातल्या SC, NT, OBC वर्गाला सुद्धा मिळाला पाहिजे. हा विचार घेऊन बाबासाहेब त्या तळ्याच्या ठिकाणी गेले. हजार वर्ष ते पाणी सुद्धा म्हटलं असेल की या महापुरुषाचे, की जो महापुरुष MA, MPhil, PhD, DSc, LLD, delete बार आहे, प्रकांड पंडित, की ज्या महापुरुषाचे विचार आज तमाम जगातल्या विद्यापीठामध्ये शिकवले जातात. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांचं आत्मचरित्र शिकवलं जातं. असा हा महापुरुष माझ्याकडे येतोय, मला स्पर्श करतोय, ते पाणी सुद्धा शुद्ध झालं असेल, पवित्र झालं असेल, परंतु त्या ठिकाणी कुत्र्याला, मांजराला, या देशातल्या जनावरांना त्या ठिकाणी प्रवेश होता, पण माणसासारख्या माणसाला नव्हता. हा लढा बाबासाहेबांनी त्या ठिकाणी केला आणि जगातला पहिला पाण्याचा सत्याग्रह बाबासाहेबांनी कोकणामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये महाडच्या चवदार तळ्यावरती केला. हा लढा यासाठी मला महत्वाचा वाटतो की 1930 साली महात्मा गांधींनी केलेला मिठाचा सत्याग्रह साऱ्या जगामध्ये गाजू शकतो, परंतु 1927 साली बाबासाहेबांनी केलेला मानव मुक्तीचा सत्याग्रह मात्र या देशाच्या इतिहासामध्ये नोंद होण्यासाठी आम्हाला गोरगरिबांना, वंचितांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, मजुरांना, SC OBC लढा उभा करावा लागतो. ही या देशाची फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना उद्धार करते म्हणतो. म्हणून आम्ही आंबेडकर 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 असे म्हणत नाही, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे संबोधतो. आम्ही त्यांना बाबा म्हणून संबोधतो. आम्ही त्यांना आमचा उद्धार करता म्हणून समजतो. आमच्या पिढ्यानपिढ्या येणाऱ्या त्या सुद्धा बाबासाहेबांना उद्धार करते म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांना उद्धार करते म्हणूनच आम्ही त्यांचं स्मरण करत असतो. आणि म्हणून अमित शहा, आम्ही बाबासाहेबांना आमचा युगकर्ता, महामानव, प्रकांड पंडित आणि प्रबोधनकार आणि आमच्या जीवनाला आकार देणारा, आम्ही जे आज आहोत, आम्ही जो श्वास घेत आहोत किंवा आमचं जे अस्तित्व आहे ते केवळ त्या महापुरुषामुळे आहे. आणि म्हणून आम्ही सारखं सतत बाबा बाबा करत असतो. तुम्ही आमच्या अस्मितेवरती घाला घालत आहात. तुमचे दळभद्री विचार बाबासाहेबांबद्दल आदराच्या ऐवजी बाबासाहेबांची घृणा किती करत आहात हे तुमच्या विचारातून दिसत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, जो धर्म या देशातील प्राचीन संस्कृतीला धोका देईल किंवा अस्पृश्यांना अराष्ट्रीय ठरवील असा धर्म मी कधी स्वीकारणार नाही, कारण देशाच्या इतिहासात विध्वंसक म्हणून मी माझ्या नावाची नोंद करू घेऊ इच्छित नाही, असे बाबासाहेब म्हणाले. यदा कदाचित अमित शहा जर त्यांनी परका धर्म, परकीय धर्म स्वीकारला असता तर आपल्या देशाचे तुकडे व्हायला 5 मिनिट सुद्धा लागले नसते. परंतु बाबासाहेब एवढे मोठे देशभक्त होते, एवढे मोठे महापुरुष होते की त्यांनी त्यांच्यावरती अत्याचार जरी झाले, महाडच्या चवदार तळ्यावरती पण स्पृश्य लोक त्यांना मारायला आले, काट्या कुऱ्हाडी घेऊन आले, काळाराम मंदिर प्रवेशाच्या वेळी सुद्धा त्यांच्यावरती हल्ले करण्याची मनसुबे रचले गेले, एव्हाना त्यांच्यावरती दगडफेक झाली. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा महापुरुष जेव्हा या देशाच्या राजकारणामध्ये, या देशाच्या समाजकारणामध्ये उतरतो तेव्हा देशाप्रती प्रथम अभिमान बाळगतो. तो म्हणत नाहीये की मला गुजरातला, बडोद्याला राजाच्या दरबारी माझा अपमान झाला, मी आता देशाचा सूड घेतो. या देशामध्ये जेव्हा जेव्हा मी सामाजिक क्रांती केली तेव्हा तेव्हा या देशाने मला अपमानित केले, माझी अवहेलना केली, म्हणून मी या देशाचे वाटोळे करतो किंवा बर्बादी करतो, अशा पद्धतीचा विचार बाबासाहेबांनी केलेला नाही. हमेशा बाबासाहेबांनी या देशाच्या सामाजिक स्वातंत्र्याचा विचार केला, या देशातल्या वंचितांचा विचार केला, या देशातल्या भारतीय स्त्रियांचा विचार केला आणि या देशाला मॉडर्न बनवण्यासाठी लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या देशातल्या तमाम अशा माणसांना अधिकार दिला, मतदानाचा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, नोकरीचा अधिकार दिला, राजकारणामध्ये तुम्हाला अधिकार दिला. आज जे तुम्ही गृहमंत्री आहात, आज जे तुम्ही केंद्रीय मंत्री आहात, ते केवळ ना केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहात, हे तुम्ही विसरू नका. म्हणून अमितजी, तुम्ही पुढे जाऊन असेही म्हणालात की जे बाबासाहेबांना, आंबेडकरांना आंबेडकर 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 म्हणून जे मिरवतायत, त्या काँग्रेसला तुम्ही बोलत असताना म्हणाला की बघा तुम्ही काय केलं म्हणून तुम्ही काय दाखले दिले. आम्हाला त्या काँग्रेसचंही काय घेणं देणं नाहीये. काँग्रेसला तुम्ही शिव्या घालत आहात किंवा त्यांच्यावरती टीका करत आहात म्हणून तुम्ही आंबेडकरवादी किंवा आंबेडकर विचाराचे आहात हे अजिबात नाहीये, बिलकुल नाहीये. किंवा काँग्रेस जरी तुम्हाला टीका करत असेल तरी काँग्रेस ही आंबेडकर विचाराची 100% असेल यावरती माझा विश्वास नाहीये. आम्हाला भाजपला, काँग्रेसला किंवा इतर कुठल्याही पक्षाला याच्यामध्ये घेऊन आंबेडकरांची विचाराची जी कीर्ती आहे, जी कर्तबगारी आहे, त्याला आम्हाला कोणत्याही पद्धतीचा स्पर्श करायचा नाहीये. बाबासाहेबांची कीर्ती ही जागतिक आहे, व्यापक आहे. बाबासाहेबांना कोलंबियाच्या विद्यापीठाने सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून त्यांच्या पुतळ्याच्या खाली वाक्य लिहिलेलं आहे. इतकं त्यांना जग मानतं. जगातल्या 200-250 देशामध्ये त्यांची जयंती साजरी होते. कॅनडामध्ये सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्यांच्या विचारावरती परिसंवाद, व्याख्यान, चर्चासत्र होतात.
Kingsway.
It gives me great pleasure to bring to the House's attention that May 6th is Dr. Ambedkar Equality Day, and that we are celebrating this wonderful event in our nation's capital with a historic gathering of citizens from across Canada.
कित्येक अशा हंगेरी सारखा देश आहे की ज्या देशाने बाबासाहेबांचे विचार स्वीकारले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या बाबासाहेबांच्या विचारधारेने शाळा काढल्या, अंगणवाड्या काढल्या, कॉलेजेस काढल्या आणि ते विचार घेऊन ते लोक बुद्धिस्ट झालेले आहेत. इतके ते महान आहे.
Back to Dr. Ambedkar, I mean, I just wanted to say that there is a message in that for all of us, notwithstanding any sort of adversity, if you work hard, dedicate yourself to the goal, I mean, you overcome, achieve something not only for yourself, for society and the world at large.
तुमच्या बोलण्यानं काय ते छोटे होणार नाहीयेत, परंतु आज जे तुम्ही संसदेमध्ये उभे आहात ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे उभे आहात. आणि म्हणून जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचा विषय येतो आणि तोही सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने, संविधानाच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही इतर महापुरुषांचं कौतुक करत असताना बाबासाहेबांवरती टीका टिप्पणी करता आणि काँग्रेसने बाबासाहेबांना हे केलं, काँग्रेसने बाबासाहेबांना ते केलं. अहो, काँग्रेसने केलं असेल म्हणून काय तुम्ही फार आंबेडकर प्रेमी आहात असा त्याचा अर्थ निघत नाहीये. तुम्ही आंबेडकर विरोधी आहात हे तुम्ही त्यातून विचारातून दाखवत आहात. काय आंबेडकर आंबेडकर करताय? देवाची पूजा करा स्वर्ग मिळेल, देवाचं नाव घ्या स्वर्ग मिळेल. म्हणजे आंबेडकरांचं नाव घेतलं तर तुम्हाला काही मिळणार नाही, पण देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल, अशा भाकडकथा तुम्ही सांगताय.
या गोष्टीचा विचार किंवा हे विचार व्यक्त करणं हे तुमच्यासारख्या माणसाला शोभत नाहीये आणि म्हणून हेच सांगण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. भारतीय संविधान लिहित असताना सुद्धा बाबासाहेब जेव्हा घटना मसुदा समितीचे अध्यक्ष झाले तेव्हा काँग्रेस काय किंवा इतर पक्ष काय कुणालाच बरं वाटत नव्हतं. एवढंच नाही तर त्यांना त्या संसदेमध्ये येण्यासाठी वल्लभभाई पटेलांनी सुद्धा दारे खिडक्या बंद करून ठेवलेल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये या देशातल्या तमाम वंचितांचे, कष्टकऱ्यांचे, त्याचबरोबर दलितांचे, या लोकांना अधिकार न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांना संसदेत यायचं होतं, पण कोणी सुद्धा तयार झालेलं नव्हतं. बाबासाहेबांनी प्रचंड प्रयत्न केले पण त्या ठिकाणी त्यांना यश मिळालं नाही. तेव्हा त्यांचे जे मित्र होते जोगेंद्रनाथ मंडल, पश्चिम बंगालमधले, ते बाबासाहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून निवडून आलेले होते. त्यांनी त्यांना सांगितलं की बाबासाहेब तुम्ही या ठिकाणी या आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही तुम्हाला मदत करू आणि तुम्हाला आम्ही निवडून देऊ, अशा पद्धतीचा विचार व्यक्त केला. आणि मग त्यावेळी बॅरिस्टर जोगेंद्रनाथ मंडल यांच्या सहकार्यामुळे, सुभाषचंद्र बोस यांच्या भावाच्या पण सहकार्याने, शरदचंद्र बोस यांच्या सहकार्यामुळे बाबासाहेब त्या ठिकाणी मुस्लिमांच्या आणि तिथल्या SC/NT वर्गाच्या जीवावरती प्रचंड बहुमताने निवडून आले आणि मग ते संसदेमध्ये आले. संसदेमध्ये आल्यानंतर ना तिथेही विरोध करण्यात आला, पण तरी सुद्धा कट्टर विरोधकाला न जुमानता बाबासाहेबांनी त्यांच्या विचारातून दाखवून दिलं की या संसदेमध्ये मला आता तुम्हाला घेणं गरजेचं आहे आणि ते बाबासाहेबांनी सिद्ध केलं. शेवटी या काँग्रेसला मान्य करावं लागलं, कारण सर्वत्र पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. आणि मग बाबासाहेब संविधान सभेमध्ये घटना मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. हा इतिहास आहे. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी घेऊन बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं, परंतु तुम्हाला तर कुठं मान्य होत होते. 1915ला हिंदू महासभेची स्थापना झाली, 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची RSSची स्थापना झाली. तेव्हापासून तुम्ही या देशामध्ये हिंदू राष्ट्राची मागणी करत आहात. आता त्यासाठी तुम्ही सावरकरांचं नाव पुढे घेता. सावरकरांना तुम्ही आंबेडकरांपेक्षा किंवा बाबासाहेबांपेक्षा मोठं करण्याचा जो काय एकदम बालिशपणा लावलेला आहे, हे सुद्धा चुकीचं आहे.
1925 सालापासूनची तुमची ती मागणी बाबासाहेबांनी भारतीय संविधान निर्माण करताना ह्या सगळ्या कुरघोडी किंवा हे काही धार्मिक बाबी आहेत या सगळ्या गोष्टीचा विचार करून, या देशातल्या सर्व धर्मांचा विचार करून, या देशातल्या सर्व संस्कृतीचा विचार करून त्यांनी एकात्मता निर्माण व्हावी या पद्धतीची घटना तयार केली. पण संसदेमध्ये आज जे काय चाललेलं होतं 2-3 दिवस झाले, बाबासाहेब घटनाकार म्हणून बाजूलाच राहिले, पण बाकीच्याच काही ज्यांचा त्या बाबतीत कोणाचा सहभाग नव्हता मसुदा समितीमध्ये, घटना समितीमध्ये, त्या लोकांचं उदो उदो चालू केलेलं आहे. म्हणजे यदा कदाचित जर तुमचे लोकसभेमध्ये अबकी बार 400 पार खरंच खरं झालं असतं तर नक्कीच तुम्ही देशाचं संविधान बदललं असतं. हे अमित शहाच्या विधानावरून लक्षात येतं की ते म्हणतात आंबेडकर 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 हा का जप लावलाय तुम्ही, देवाचं नाव घ्या स्वर्ग मिळेल. अमित शहा तुम्हाला काय माहित आहे? आंबेडकर म्हणजे मानवाच्या प्रतिष्ठेकरता लढणारे योद्धा होते. अमित शहा तुम्हाला काय माहित आहे? आंबेडकर म्हणजे या देशाचे, भारताचे त्राता होते. अरे या देशातील किंवा विदेशातील कोणत्याही माणसाची या विद्वानाची तुलना होऊ शकणार नाही, इतके त्यांचे जीवन मनोवेधक, अलौकिक, अनेक विधान अद्भुत होते. गरीब घरात जन्मणे, अस्पृश्य म्हणून आयुष्यास आरंभ करणे, बालपणात महारोग्यासारखे वाईट टाकण्यात येणे, तारुण्यात सर्व समाजापासून झिडकारण्यात येणे, केश कर्तनालय, उपहारगृहे, वसतिगृहे, सरकारी कार्यालय यातून पावलोपावली अपमान होऊन गचांडी मिळणे हा आयुष्यातील अत्यंत कटू अनुभव बाबासाहेबांनी घेतलेला आहे. अमित शहा तुम्हाला काय माहित आहे? नातलगाचे जेवणाचे डबे नेले, जगातील सुप्रसिद्ध विद्यापीठातून पुरेशा अन्नाविना तडफडत अभ्यास करणे, पाठीशी कुटुंबाचे धन नाही, राजकारणात राजकीय वारशाचा आधार नाही, पण तरी सुद्धा कट्टर राजकीय विरोधाला आणि संकटांना न जुमानता देशाच्या प्रथम श्रेणीच्या पुरुषामध्ये लौकिक मिळवणे ही गोष्ट खरोखरच अलौकिक आहे. अमित शहा तुम्हाला काय माहिती? देशाच्या विकासाच्या नियोजनाच्या सर्व टप्प्यामध्ये भाग घेऊन अर्थशास्त्र समिती, मतदान विचार मंडळे यामध्ये भाग घेऊन सरकारी कार्यकारी मंडळाचा प्रथम मजूर मंत्री होणे, स्वतंत्र भारत देशाचा पहिला विधिमंत्री होणे आणि स्वतंत्र भारत देशाच्या घटनेचा प्रमुख शिल्पकार ठरणे ही गोष्ट आम्हा गोरगरिबांना, आम्हा SC, ST, NT, OBC वर्गाला अभिमानास्पद आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचं सारखं सारखं नाव घेतो. म्हणून त्यांनी आम्हाला बुद्धाचा मार्ग दाखवला, शांततेचा मार्ग दाखवला, आमच्यामध्ये सकारात्मक फ्रिक्वेन्सी सेट केली की जे हजार वर्ष तुम्ही आम्हाला लाचार आणि गुलाम करून ठेवलेले होते. आमच्यामध्ये एक स्वाभिमानाचा अग्नी प्रज्वलित केला, म्हणून ते आमचे उद्धारक ठरतात, आमचे बाबा ठरतात, आमचे मायबाप ठरतात. तुम्ही काय सांगणार आहे?
की तुम्ही यांना आंबेडकर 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 करता? आंबेडकर हे तुमच्या भाजपापेक्षा, काँग्रेसपेक्षा, अन्य काही मित्र पक्षापेक्षा आंबेडकर हे नाव जगामध्ये एक अलौकिक, एक बुद्धिवादी, एक तर्कवादी, एक जागतिक तत्वज्ञ, एक लेखक, एक विद्रोही, एक धर्मचिकित्सक, अभ्यासक म्हणून, समाजशास्त्रज्ञ म्हणून, अर्थशास्त्रज्ञ म्हणून, नीतिशास्त्रज्ञ म्हणून जागतिक लेवलला हे नाव अजरामर झालेलं आहे. तुमच्या टीकेने काही फरक पडणार नाही, परंतु तुमच्या ह्या विचारधारेमुळे नक्कीच जनता तुमचा विचार करेल. आणि आज जे काय तुम्ही 240 वर गेलेला आहात, तर हीच परिस्थिती जनता तुम्हाला 40 वर सुद्धा आणून ठेवेल. कारण मागच्या वेळी लोकसभेच्या इलेक्शनला भारतीय संविधान तुम्ही बदलणार आहात हा खोटा नॅरेटिव्ह नव्हता, हा खरा नॅरेटिव्ह होता तुमचा. तुम्हाला ते खरंच बदलायचं होतं म्हणून तेवढं संख्याबळ तुम्हाला हवं होतं, परंतु जनतेनं हे तुमचं कटू कारस्थान ओळखलं आणि मगच जनतेने तुम्हाला तुमची जागा दाखवली. बाबासाहेब किंवा त्यांचा समाज यांची गावागावात भांडणं लावतात. उत्तर प्रदेशमध्ये उच्च नीचतेचा दंगली घडवता किंवा साऊथमध्ये तशाच पद्धतीची अवस्था करून ठेवता, महाराष्ट्रामध्ये पण जाती जातीमध्ये दंगली घडवता आणि त्यासाठी तुम्ही बाबासाहेबांचा वापर करता. किती हुशार आहात तुम्ही लोक. एक तर राजकीय निवडणुकीच्या वेळी व्यासपीठावरती, विचारपीठावरती बाबासाहेबांच्या प्रतिमेचा फोटो असतो, बाबासाहेबांच्या सगळ्या अस्मिता त्या ठिकाणी वापरता, त्यांच्या नावाने मतदान घेता, प्रचंड बहुमताने निवडून येता आणि परत संसद नई बननी जा रही है तो संविधान भी नया बनो असे म्हणणाऱ्या जगद्गुरुगिरींना तुम्ही जगद्गुरु म्हणता. जगद्गुरु परमहंस म्हणतात की नई संसद बननी चाहिए, हिंदू राष्ट्र निर्माण होना चाहिए, अगर नहीं होगा तो मैं शरयू नदी में आत्मसमर्पण करूंगा. अशा लोकांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचता. धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावून या देशामध्ये अशा पद्धतीचा घाणेरडा विचार करत असाल तर जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मी एवढं सांगू इच्छितो, अमित शहाजी, व्यक्तिगत पातळीवरती मी तुमचा टीकाकार ठरू शकत नाहीये, पण वैचारिक पातळीवरती तुम्ही जे बाबासाहेबांबद्दल गरळ ओकलेले आहे याचा मी जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीचं कृत्य तुमच्या हातून परत घडू नये आणि तुम्ही या देशाची जाहीर माफी मागावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you, thank you very much. Please keep watching and sharing Phule Ambedkar movement, please. Thank you.